नमस्कार मंडळी, मी माऊली चव्हाण, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे नुसते मोबाईल बघत
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को संभालो. लेकिन नहीं, तुम्हारी गांड में चनूने चनूने काट रहे हैं. अरे चोद.
काय यांना मुन्ना भाईने झाप झाप झापलं. फक्त मोबाईल बघा, दुसरा काय नाद नाही. आणि यांचा व्हिडिओ काढायला लागलं की हे लगेच मला माझ्या केस स्टाईल सांगतात. पण मी सांगतो मित्रा, तुझ्या डोक्याला एक पण केस नाही राहिला, त्यासाठी माझ्याकडे एक जालिम उपाय आहे. तुझ्या केसाला माझ्याकडे एक जालिम उपाय आणि त्यासाठी एक तेल आहे.
तो बेटा, एक काम कर, सरसों का तेल लगा के उलटा लेट जा.
हे तेल लाव, उलटा हो आणि तुझ्या डोक्याला केस येते बघ. आणि ह्यो गडी लगेच झापक झुपक कोणी सूरज भायावानी आपले केस करायला लागला, पाहू शकता. तिथून नंतर म्हणलं चला चहा प्यायला.
चाय पीते हैं.
चहा प्यायला म्हणतात राम येवलेच्या हॉटेलवर. तर पाहू शकता, रामचं तिथे थोडंसं काम चालू होतं आणि हातपाय वगैरे धुत होता. रामला आपल्या ब्लॉगमध्ये घ्यायचं होतं, त्याच्यामुळं राम थोडा लाजल्यागत करत होता आणि लाजून लाजून पळत होता. पण आज आपण त्याला आपल्या ब्लॉगमध्ये घेणार. आज स्पेशली त्याच्यासाठी आपला ब्लॉग बनवायचा होता. रामला आपल्या ब्लॉगमध्ये घ्यायचं होतं. पाठीमागच्या ब्लॉगमध्ये राम म्हणला की बाबा, माझा तुम्ही चांगला व्हिडिओ काढला नाही, तर त्याला आपण ह्या ब्लॉगमध्ये घेतलं. शेवट राम म्हणला, घ्या मित्रांनो, काय होत नाही.
बाई, पागल झालाय का बाई?
नंतर लगेच प्रवीण म्हणला, माझा व्हिडिओ काढ, माझा व्हिडिओ काढ. ठीक आहे भैया, तुझा व्हिडिओ काढतो. पण तो माझ्या व्हिडिओमध्ये काहीतरी खराब बोलायला लागला. म्हणलं मित्रा, माझ्या व्हिडिओमध्ये असं खराब बोलू नको, तुझा मी व्हिडिओ चांगला बनवतो, तुझ्या व्हिडिओसाठी सज्ज राहा. साजिद म्हणला, ठीक आहे भाई, तुझ्या व्हिडिओला पण आपण एकदम मस्त क्लॅरिटी वगैरे आणू आणि चांगल्या प्रकारचा व्हिडिओ काढू. ठीक आहे भैया म्हणलं, तू बोलतो तसा, कसं आहे आपलं मित्र म्हणते तसं ठीक आहे. ह्यो गडी म्हणला, चला आता माझं चाय बनवताना एक व्हिडिओ काढ. ठीक आहे चल म्हणलं, काढतो, काय अडचण नाही. आणि ह्यो गडी व्हिडिओ काढायच्या नादात लागला मला असं असं जोक मारायला, अनिल कपूरवानी आणि आपल्या सनी देओलवानी. पण भैया, तू येवले चहाच्या हॉटेलवर आहेस मित्रा, तू येवले चहा आणि हॉटेलवानी चहा बनवून दाखव चल. आणि इथं लगेच ह्यो गडी असा पाणी मारायला लागला. असं पाणी मारता मारता जर पडला ना, तर मग त्याला कळलं एखादा भैया लय महागात जात असतं असं पाणी जर मारलं ना रस्त्यावर. ठीक आहे, पण त्याला वाटलं चला संध्याकाळच्या ठिकाणी थंड वातावरण होईल. आणि इथं योगेशला झटका आला काय काय, योगेशने लगेच मला म्हणला, माझा व्हिडिओ काढायचा नाही. ठीक आहे भैया म्हणलं, काढायचा नाही, पण मी आज तुझा व्हिडिओ काढणार. रामच्या हॉटेलवर तुझा आजचा पहिला ब्लॉगमध्ये तुझी एंट्री आहे म्हणलं, आणि तू काही पण करू शकतो, तरी पण मी तुला अडचणीत तुझ्या घाबरणार नाही. ठीक आहे म्हणलं, काढ काढ, काढला व्हिडिओ, काढ काढ म्हणलं. आपण काय सुट्टी देतात काय, मित्राचा असो नाही तर कुणी असं व्हिडिओ काढणार. धन्यवाद मित्रांनो.